काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधक हो, आजपासून आपण श्री महाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री रामकृष्ण गणेश दामले यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्री महाराजांच्या असंख्य शिष्यांपैकी आध्यात्मिकदृष्ट्या मोठ्या योग्यतेचे परंतु अज्ञात असे हे एक शिष्य होते. गोंदावले देवस्थानचे भूतपूर्व मुख्य पंच कैलासवासी श्री गणेश महादेव दामले यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव होते. एकोणीसशे तेरामध्ये ते आपल्या वडिलांबरोबर पंढरपूरला श्री महाराजांसमवेत गेले होते. त्यावेळी सातव्या वर्षीच मुंजही होण्यापूर्वी श्री महाराजांनी त्यांना आपणहून बोलावून घेऊन व आपल्या मांडीवर बसवून त्रयोदशाक्षर श्री रामनाम मंत्राचा उपदेश केला होता. या व अशाच काही इतर गोष्टींवरून श्री महाराजांचे त्यांच्याकडे अगदी लहानपणापासून विशेष लक्ष होते असे स्पष्ट दिसत होते. अकरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी रात्री नऊ वाजता त्यांचे पुणे येथे लिव्हर सिरोसिसच्या विकाराने पाबळकर नर्सिंग होममध्ये निधन झाले. त्यांचा अंतकाळ परमार्थाच्या दृष्टीने अतिशय विलक्षण स्वरूपाचा असा झाला व तो आम्ही स्वतः सर्वच्या सर्व पाहिला, म्हणून तो थोडक्यात शब्दबद्ध करीत आहोत. श्री दामले यांना आम्ही दादा असे म्हणत असू. त्यांच्या रोगाचे निदान झाल्यानंतर त्यांना एकदा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये थोडे दिवस ठेवून व मग त्यांच्या कुर्ल्याच्या घरी आणले होते. त्यानंतर थोड्या दिवसांनीच पुन्हा त्यांना दादर येथील तळवळकर नर्सिंग होममध्ये न्यावे लागले. तेथे श्री महाराज त्यांना दोनदा भेटण्यास गेले होते. पहिल्या वेळी मी तुला माझा म्हटले आहे तरी मला कमीपणा येईल असे वागू नकोस असे ते दादांना म्हणाले. दुसऱ्या वेळी म्हणजे तेथून पुण्याला जाण्याकरिता निघण्याच्या दिवशी त्यांनी दादांना एक सुपारी दिली व ही नेहमी जवळ ठेवावी, दूर करू नये, मी सुपारीत आहे असे त्यांना सांगितले. श्री दादा त्याच रात्री पुण्यास पोहोचले, परंतु शुक्रवार तारीख अकरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी सकाळी चार वाजताच ते बेशुद्ध झालेले आढळले व त्यांना लगेच तेथील शुक्रवारातील पाबळकर नर्सिंग होममध्ये नेण्यात आले.
श्री दादा एका स्वतंत्र खोलीतील एका कॉटवर पाठीवर झोपले होते. शरीरावर एक सफेद चादर होती. एका नाकपुडीत प्राणवायूची नळी व तोंडात दुसरी एक नळी असून ती एका सिलेंडरला जोडलेली होती. त्यांना दिलेली सुपारी सदराच्या खिशात दोन सेफ्टीपिनांच्या साहाय्याने स्थिर करून ठेवली होती. या सगळ्यांमुळे त्या खोलीत मृत्यूचे अतिशय भेसूर असे वातावरण तयार झाले होते व ते जाणवूही लागले होते. दुपारी साडेबारा वाजता शेवटचा श्वास सुरू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले व सायंकाळी साडेचारच्या सुमारास आता एक दोन तासात लिव्हर फुटून तोंडातून रक्त बाहेर येऊ लागेल, तरी मनाने अगदी घट्ट अशी तीन चार माणसेच खोलीत राहू देऊन इतरांना बाहेर जाण्यास सांगावे असे डॉक्टरांनी सांगितले. त्याप्रमाणे श्री गोपाळराव कर्वे, दादांचे एक बंधू, एक भावजय व मी अशी चारच माणसे तेथे राहिलो. त्यांचे घरातील व इतर सर्व मंडळी शेजारच्या खोलीत होती. थोड्या वेळाने सदर भावजय व मी बाहेर उभे असताना काय होत आहे हे उघड असताना मी सुपारीत आहे या श्री महाराजांच्या म्हणण्याचा अर्थ काय असे आमच्या दोघांच्या मनात आले व आम्ही एकमेकांजवळ तसे बोलूनही दाखविले. असो. साधकहो, परमपूज्य श्री.रामकृष्ण यांचे लिव्हर फुटून मधूनमधून तोंडातून रक्त बाहेर येऊ लागले होते, परंतु त्यांच्या नामस्मरणात जराही खंड पडत नव्हता व तो स्पष्टपणे ऐकू येत होता. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.